नमस्कार मंडळी, आज मी आलो एका हिडन प्लेसवर जी लोकेटेड आहे अ, वेंगुर्ल्यामध्ये. तर आम्ही आलो आता वेंगुर्ल्यामधील डच वखार, जी साडेचारशे वर्षापूर्वीची इमारत आहे, ती बघण्यासाठी. वेंगुर्ल्यापासून फक्त दीड किलोमीटर अंतरावर ही वखार आहे.
तर ही डच लोकांनी बांधलेली इमारत आहे. म्हणजे जवळजवळ साडे साडेचारशे वर्ष इमारतीला होऊन गेलेले आहेत. आणि आता ते त्यावेळेला म्हणजे येणारा मा बाहेरचा माल, आयात निर्यात वगैरे यांची ते इथून चालायचे. बोटीने येणारा माल ते इथून उतरत आणि परत ते अं, जिकडे म आपल्या म्हणजे वेंगुर्ला याला किंवा महाराष्ट्र किंवा मुंबई असं ते हे जायचं. इथून मसाले पदार्थ तिकडे जायचे.
हां.
असं ते आयात निर्यात चालायची त्यांची, त्याच्यासाठी बांधलेली ती वखार.
हां, ओके, thank you. तर वखार म्हणजेच वेअर हाऊस, जिथे आलेला साठा साठवून ठेवला जाईल अशी जागा. सो ही जी जागा आहे जी आपण बघू शकता, ह्या जागेवर जो साठा यायचा म्हणजे मसाल्याचा किंवा अदर गोष्टींचा, तो इथे स्टोअर केला जायचा, बघू शकता. जवळपास सत्तर देशांकडून आणलेला साठा इथे जमा केला जाईल. भारतात डच हे आपला व्यवसाय वाढवण्याच्या हेतूने आले होते. जवळपास ही तीन मजली इमारत असावी अशी ह्याच्या बांधणीवरून दिसून येते. तर ही जी इमारत आपल्याला दिसते ती आता जुनी झाली आहे आणि काही त्याचे दगड वगैरे कोसळले आहेत, पण त्याचं रिनोव्हेशन चालू आहे असं आम्हाला आता समजलं, कारण आम्ही इन्फॉर्मेशन इथे काढली. वखारीचा काही भाग हा पडलेल्या अवस्थेत आपल्याला दिसून येतो. ह्या वखाराची निर्मिती करून डच लोकांनी आपला व्यवसाय महाराष्ट्र, गोवा आणि कर्नाटक अशा तीन राज्यांमध्ये पसरवला. ही वखार सोळाशे सदतीसमध्ये चालू करण्यात आली होती आणि त्याचे काम पूर्ण सोळाशे एक्केचाळीसमध्ये झाले. ही वखार बांधण्यासाठी विजापूरचा आदिलशहा याच्याकडे डच अधिकारी व्हॅन ट्विग याने परवानगी मागितली होती. त्यावेळी कोकणातील काही भाग हा आदिलशहाच्या ताब्यात होता. वखारीच्या बाहेर बघताच तुम्हाला दिसून येतं की काही भाग वखारीचा हा रिनोव्हेशन केलेला दिसून येतो. तर आपल्या सिंधुदुर्गात पण बऱ्याचशा ऐतिहासिक गोष्टी आहेत, त्यांचे आपण जतन केले पाहिजे. वखारीचा आजूबाजूचा परिसरही आपल्याला स्वच्छ व सुंदर दिसून येतो.
सो मंडळी, आजचा हा माझा फर्स्ट full vlog होता. तुम्हाला जर आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि.